लिंगदेव विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी मर्यादित लिंगदेव या सोसायटीनं आपल्या स्वतःची इमारत एक वर्षाच्या कालावधीमध्ये आपण उभी केली आणि त्याचं उद्घाटन आज ज्यांच्या शुभ हस्ते होते ते आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर करणजी लहामटे साहेब, ज्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम होतोय, ते आपल्या जिल्हा बँकेचे संचालक अमितजी भांगरे, योगी केशवबाबा चौधरी, आपल्या मार्केट कमिटीचे सभापती तिकडले साहेब, आपल्या जिल्हा परिषदचे सदस्य श्री काका, आपल्या जललक्ष्मीचे चेअरमन आमचे मित्र भाऊ पाटील, ॲडव्होकेट के बी हंडे, शहाजीराव देशमुख, शहाजीराव पोखरकर, सर्वच आपली के बी हंडे या गावचे सरपंच, त्यांचे सर्व सहकारी आणि खरं म्हणजे त्यांच्या अथक प्रयत्नानं ही इमारत आपण लवकर बांधली. ते या संस्थेचे चेअरमन भाऊ कानोडे, व्हाईस चेअरमन आशाताई, डॉक्टर दामोदर सहाने, तुकाराम कोरडे आणि ज्ञानदेव चौधरी, लहानू घनश्याम, सर्वच आमची सर्व संचालक मंडळी, संस्थेचे सचिव, आमच्या ह्या सोसायटीमध्ये खरं ललित ग्रामस्थांचा फार मोठा सहभाग आहे. ती सोसायटी या लिंगदेव सोसायटीमध्ये या दोन गावांची ही सोसायटी आहे आणि म्हणून अतिशय मुळा परिसरातली कोथरूडच्या नंतर ब्राह्मणवाड्याच्या नंतर ही एक मोठी संस्था आहे आणि ह्या संस्थेच्या माध्यमातून आपल्या सर्वसामान्य शेतकऱ्याला कर्ज वाटप करणं, त्याच्यातून त्यांना मदत करणं, ते वसूल करणं, अशी अनेक कामं आपण सहकारी संस्थेमार्फत करतो. खरं म्हणजे माझं थोडं सांगायचं राहिलं की आजच्या ह्या संस्थेची नवीन इमारतीचं उद्घाटन होत असताना आम्ही आणि डॉक्टर तालुक्याचे आमदार आम्ही गुरुजींच्या वाढदिवसाला इथं आलो, कानोडे गुरुजींच्या, आणि त्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही मागणी केली होती आमदार साहेबांकडे की एक आमची मोठं गाव आहे, परिसरातील सगळे लोक इथे आता जुनी जाणती काही रिटायर झालेली अनेक मंडळी इथे ह्या गावामध्ये आहेत आणि म्हणून एक सगळ्यांसाठी एक सर्वांसाठी एक वाचनालय, मुलांसाठी सुद्धा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा चांगली चांगली पुस्तकं तिथं ठेवून एक चांगलं एक आदर्श असं वाचनालय इथं व्हावं आणि म्हणून त्यासाठी आमदार साहेबांनी मदत करावी अशी आम्ही त्यांना विनंती केली. आज त्याचे उद्घाटन म्हणजे भूमिपूजन आज आपण केलेले, डॉक्टरांनी 15 का 20 लाख त्याच्यावर टाकलेले, ते करतील मग. आणि म्हणून दोन्ही अत्यंत चांगले कार्यक्रम खरं म्हणजे आज इथं होत आहे. या सोसायटीमध्ये जवळजवळ आपल्या या शाखेमध्ये जवळजवळ 15 कोटीचं कर्ज वाटप आपण लहीत, लिंगदेव आणि वाघापूर या तीन संस्था, तीन गावं ह्या सोसायटी ह्या लिंगदेव शाखेला जोडलेले आहेत आणि त्या तिघांचं मिळून एकूण कर्ज वाटप 15 कोटी 27 लाखाचं कर्ज वाटप आपण केलेलं आहे. यावर्षी 9 कोटी 82 लाखाचं वसूल झालेलं आहे आणि 5 कोटी थकबाकी आहे. खरं म्हणजे ह्या वर्षी इलेक्शनचं वर्ष आहे आणि म्हणून सगळ्या सभासदांना वाटलं की कर्जमाफी परत होती का काय, आणि म्हणून अनेक आमच्या शेतकरी मंडळींनी कर्ज भरलेलं नाही. माझी विनंती, आता कर्जमाफी वगैरे काही होणार नाही, परंतु आपण जे काही पीक कर्ज असेल हे पीक कर्ज आपण जर मार्च मध्ये भरलं नाही तर त्याला म्हणजे जे 0% व्याजदराचं कर्ज त्याला परत 11% व्याजदर लागतो आणि म्हणून त्यांनी ते कर्ज खरं म्हणजे भरलं पाहिजे. शासनाने आणि आमदार साहेबांच्या सर्वांच्या प्रयत्नानं तशी शेतकऱ्यांसाठी दुसरी चांगली योजना आपण केलेली की वीज बिल आपण माफ केलेले, ही सुद्धा अत्यंत शेतकऱ्यांच्या दृष्टीनं अत्यंत महत्वाची अशी गोष्ट आहे. अनेक वर्षानुवर्ष बिलांमध्ये अनेक चुका, 1000 रुपयाचं बिल असलं तर ते लाख लाख रुपयावर गेलेलं आणि एकदाचा तो निर्णय सरकारने घेतलाय. या कर्जमाफी इतका तो महत्वाचा निर्णय होता आणि म्हणून मी सर्व सभासदांना विनंती करेन की आता तुम्ही कर्जमाफीची काही वाट पाहू नका, कर्ज भरा आणि 0% जो काही आपल्याला लाभ मिळतो तो लाभ आपण मिळवला पाहिजे. आता चांगल्या या सगळ्या संस्था थोडंफार पिंपळगाव खालचं पाणी आम्हाला एक रोटेशन आम्हाला कमी पडतंय, थोडी उन्हाळ्यामध्ये एक रोटेशन वाचून आमचं खरं म्हणजे काही ऊसाची पिकं असतील, काही अशी पिकं घेत होतात, परंतु आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे की अजून एक रोटेशन कसं येईल. लोक त्याची आम्ही ती मागणी करतोय, काही मंडळी त्यांची टिकल करतायत काही, परंतु हा प्रयत्न या मुळा पट्ट्याच्या दृष्टीनं अत्यंत महत्वाचा आहे. आणि गेली अनेक वर्ष सातत्यानं ह्या गावातील फार अगदी मंजुळा बाबा फापाळे असतील त्यांच्या काळापासून ही मुळा बारमाही व्हावी ही मागणी आहे. सातत्यानं आम्ही सगळी प्रवरा मुळा परिसरातील मंडळी करतोय. आमचे चौधरी सर त्याचे सेक्रेटरी होते सुरुवातीला, आम्ही स्थापन केली ही मुळा धरण परिषद तेव्हापासून, परंतु अथक प्रयत्नानं आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली पिंपळगाव खान धरण झालं. अत्यंत खूप त्याच्यामध्ये अडचणी होत्या, मग ते कसं पिण्यासाठी पाणी दाखवलं, 600 MCP कसं त्याच्यामध्ये बसवलं, हा फार इतिहास आहे, तो मी आता काही तुम्हाला फार सांगत नाही, परंतु खूप प्रयत्न करून हे पिंपळगाव खान धरणाची निर्मिती अजितदादांनी केलेली आहे. आणि म्हणून त्यांच्याकडे मागणी आमदारांची माझी, आम्ही सातत्यानं मागणी करतो की एक वर लवाळीपाशी एक जागा आहे, त्या जागेवर एक तर 100 MCFTचं तिथं अजून एक वर पाणी अडवलं पाहिजे, किंवा त्याला जर परवानगी मिळाली नाही तर आम्ही गोडबोले गेटच्या नावाखाली आज जिथे इथं प्रमुख जिल्ह्याचे इरिगेशनचे अधिकारी श्री शेटे साहेब यांनी आम्हाला ती कल्पना सुचवली. काही मराठवाड्यामध्ये त्या गोडबोले गेटना 1 मीटर उंची वाढवता येते आणि त्यांनी एक साधे MCFT, जास्त काही पाणी फार नाही, परंतु किमान एक रोटेशन सुटेल अशी व्यवस्था करण्याचा प्रयत्न आपण करतो आहोत. ते जर झालं तर ह्या आमची सगळी गावं किंवा ह्या आमच्या सोसायट्या, तो आमचा शेतकरी जर उभा राहिला तर अजून भक्कमपणे ह्या सोसायटी आमच्या उभ्या राहतील, शेतकरी उभे राहतील. आणि म्हणून माझी विनंती का ते आपण करू. परंतु ह्या सोसायटीनं सुद्धा फार चांगलं काम केलेलं आहे. या सगळ्या संचालक मंडळाला त्यांना मी धन्यवाद देतो. तिथं आता आपली बँकेची शाखा सुद्धा नवीन इमारतीमध्ये आपण सुरू करणार आहोत. त्याचं टेंडर मागच्या महिन्यामध्ये आम्ही केलेलं आहे आणि म्हणून तिथं सगळं फर्निचरचं काम जवळजवळ 9,59,000ची तरतूद त्याच्यावर आपण फर्निचरसाठी केलेली आहे आणि म्हणून ते काम एक 4-6 दिवसामध्ये सुरू होईल आणि ते सुरू झाल्यानंतर एक अतिशय चांगली बँकेची सुद्धा याच इमारतीमध्ये आपली ती सुरू होईल. आणि म्हणून असं एक चांगलं काम आपण सगळ्यांनी केलं. सगळ्या संचालक मंडळाचे, सर्व ग्रामस्थांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.